पूर्ण सत्य हे आहे की फडणवीसांना उद्धव ठाकरेंच्या बाबतीत असलेला अति आत्मविश्वास जो आहे तो नडला.
यावेळी मी पुन्हा येईन वरून अनेकांनी त्यांची टिंगल सुद्धा केली होती.
मी इथे येईन असं मी कधीही बोललो नव्हतो, तरी पण मला यावं लागलं. आपल्या इथं कविताही आपण म्हणते की मी परत येईन म्हणून, पण त्यांनी कुठं बसेन हे सांगितलेलं नव्हतं.
विरोधी पक्षनेते पदाची धुरा फडणवीसांच्या खांद्यावर होती. अगदी पहिल्या दिवसापासून त्यांनी सरकारला धारेवर धरायला सुरुवातही केली होती.
संविधान संमत काम होणार नाही, जेव्हा जेव्हा नियमानुसार काम होणार नाही, तुम्ही माझ्यावर किती चिडलात, मला किती नाव ठेवलीत, माझ्याबद्दल काही बोललात तरी देखील हे माझं कामच आहे.
सर्वच पक्षातल्या नेत्यांबरोबर त्यांचे चांगले संबंध होते. त्यामुळे सरकार बनवणाऱ्या महाविकास आघाडीतल्या अंतर्गत बाबी त्यांच्यापर्यंत पोहोचत होत्या. सत्ताधाऱ्यांमध्ये अनेक मुद्द्यांवरून मतभेद होते. याच लूपहोल्सचा फायदा त्यांनी राज्यसभा आणि विधान परिषद निवडणुकीच्या वेळी उचलला.